लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता सरोज आणि कला एकत्र येत रोहिणी राहुलची भंबेरी उडवणार आहेत. इकडे आता कलाला वाचवत ज्या वेळेला अद्वैत तिला बाहेर आणतो, सगळेजण हे दृश्य पाहत असतात आणि त्यावेळेला आबा म्हणतात, एक काम करा, तुम्ही दोघांनी बाहेर या, या रूममध्ये राहू दे सगळं, आपण नंतर उरकू. पण कला आणि अद्वैत यांना आता बाहेर काही येवत नसतं. आपल्या रूममधल्या सगळ्या आठवणी किंवा आपल्या रूममधले सगळे जे काही वस्तू असतात त्या बाहेर काढण्यामध्ये दोघं जण सारखे सारखे आत जाऊन त्या वस्तू आणत असतात. आबा सांगत असतात, बस करा, उगाचच तुम्हाला त्रास होईल आणि हे बघा सगळ्यांनी खाली चला आणि कला आणि अद्वैत तुम्ही सुद्धा दुसऱ्या रूममध्ये सोय करा, ही रूम तुमची आटपेपर्यंत तुम्ही आता इकडे येऊ नका. असं म्हणत सगळेजण जेव्हा खाली येतात तेव्हा दिनकर आणि संगीता रूममध्ये येतात आणि वरती चढत असतात. काय झालं आबाजीराव, फोनवरती तुम्ही आता घाईघाईत फोन ठेवून दिलात म्हणून आम्हाला काहीच कळलं नाही असं म्हणतात. त्यावरती आबा म्हणतात, काही नाही, रूमला आग लागलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, चला आपण सगळेजण खाली जाऊया, जेणेकरून आता ते दोघं पण खाली येतील. तोपर्यंत कला अद्वैत आपल्या रूममध्ये येतात. कुठे कुठे काय काय नुकसान झाले हे पाहत असताना कला म्हणते, चांदेकर ही आग लागली नव्हती. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय लागली नव्हती म्हणजे तुला काय म्हणायचंय? यावरती लगेचच सांगायला लागते कला की हे बघ, मला ना तो वास येत होता. यावरती अद्वैत म्हणतो, हो तुला सेंटेड त्या ह्याचा कॅन्डलचा वास येत होता आणि तुला तो वास सहन होत नाही ना. यावरती कला म्हणते, नाही चांदेकर, मला सेंटेड ह्याचा वास येत होता, पण त्याच्यानंतर ते ज्यावेळेला तू बंद केलंस ना तेव्हा मला वेगळा सुद्धा वास आला. यावरती अद्वैत म्हणतो, कसला वास? त्यावरती कला सांगायला लागते, मला ना पेट्रोलचा वास आला. अद्वैत म्हणतो, पेट्रोलचा वास ते कसं शक्य आहे इथे आणि पेट्रोल? नाही नाही, हा तुझा भ्रम असणार आहे. यावरती कला म्हणते, अरे नाही, मला ना पडद्यांना पेट्रोलचा वास येत होता, म्हणजे या घरात कोणाला तरी मी इथे नको आहे, या घरात मी कोणाला तरी नको आहे, म्हणूनच मला असं वाटते की सगळ्यांनी कुणीतरी ज्याला मी नको आहे ना त्यांनी हे कारस्थान केलेलं आहे. अद्वैत म्हणतो, काय बोलतेस तू? कला म्हणते, हो मला नक्कीच खात्री वाटते की काहीतरी गडबड आहे, ज्याला कोणाला मी या घरामध्ये नको आहे त्यांनी हे सगळं मला अडकवण्यासाठीच केलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत विचार करायला लागतो, पण त्याला कलाच्या बोलण्यावरती विश्वास नसतो, कारण अजूनही अद्वैत आपल्या घरच्यांना खूप आता सज्जन आणि प्रामाणिक समजत असतो. तोचपर्यंत राहू इकडे आता सोहमची जी काही अवस्था असते त्या अवस्थेमध्ये सोहमला घेऊन आता लगेचच येते ती म्हणजे काजल. काजल त्याला आपल्या बाईकवरून उतरवते आणि बाईकवरून उतरवून त्याला आता दारापर्यंत घेऊन येते. इकडे अद्वैत सांगत असतो, अगं खरे तुझ्या डोक्यामध्ये सतत विचार असतात ना म्हणून तुला असं वाटते. कला म्हणते, नाही, हे पडदे बघ, या पडद्याला तुला वास येतोय की नाही पेट्रोलचा, बघ तरी. असं म्हटल्यावर ती अद्वैत वास घेतो आणि हो की खरंच या सगळ्यामध्ये वास येतो आहे असं म्हणायला लागतो. बरं, हे सगळं घडल्यावरती आता इकडे काजल ज्या वेळेला सोहमला घेऊन येते त्यावेळेला सगळेजण दारात पाहतात, सोहम सोहम काय झालं, सोहम काय झालं असं आता म्हणायला लागतात. ज्या वेळेला ते सोहम काय झालं काय झालं असं म्हणत बाहेर येतात तोपर्यंत काजल सोहमला उचलते आणि म्हणजे खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला तिथपर्यंत घेऊन येते. बरं, हे सगळं घडल्यावरती मग आता इकडे लगेचच रोहिणी आणि राहुल बाहेर येतात आणि हे काय नवीन, काजल कशी काय इकडे आली? आणि आयतच हातात कोलीत मिळाल्यामुळे मग आता ते खुश होतात की चला आपल्याला लवकरात लवकर आता इकडे या काजलला आणि सोहमला सुद्धा आता बोलता येईल. तोपर्यंत अनामिका येते, सोहम सोहम तू दारू पिऊन आलेला आहेस, सोहम तू दारू पिऊन का आलास असं म्हणत सोहमला आतमध्ये घेऊन ती आता इकडे काजलला बाहेरच ठेवते, जेणेकरून तमाशा करताना तिला आता सगळ्यांच्या समोर हा कसा खोटारडा आहे किंवा यांनी कसं हे केलंय हे सांगता येईल. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे कला म्हणते, काय ग काजल काय झालं, सोहमची ही अवस्था कशी झाली, कुठे दिसला तुला सोहम, बोल ना असं म्हणत ती काजलला विचारायला लागते. ज्या वेळेला ती काजलला विचारत असते काजल बिचारी काहीच बोलत नसते आणि काजल गप्प बसलेली बघून आता इकडे कला म्हणते, अगं काजल तू गप्प का आहेस, काजल बोल ना, नक्की काय झालंय असं म्हणत ती काजलला विचारायला लागते. त्यावरती काजल काही बोलत नसल्यावरती अनामिका म्हणते, ही काय बोलणार, ही काय बोलणार, ही आमचा संसारच मोडायला आलेली आहे. का ग तू आमचा संसार मोडायला आलेली आहेस? म्हणजे बघ ना, आता सोहम तुझ्यापासून लांब गेलाय ना, तो आणि मी आम्ही दोघं जण एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय ना, आम्ही दोघं जण सुखी राहण्याचा प्रयत्न करतोय ना, मग तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये मला आता हे सगळं आमच्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येऊन का त्रास देतीयस? मला खरंच कळत नाहीये की नक्की तुझं काय चाललंय हे. तू या सगळ्यामध्ये आमच्या मागे का लागलेली आहेस? म्हणजे आम्ही या सगळ्यामध्ये आमचं आमचं आयुष्य हे करण्याचा प्रयत्न करतोय, धडपडतोय, उठतोय आणि आता आमचं आमचं आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा, आमचं नातं टिकवण्याचा जर का आम्ही प्रयत्न करतोय तर तू या सगळ्यामध्ये पुन्हा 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 येऊन आमचं आयुष्य बर्बाद का करतेस? एकदा लग्नाच्या वेळेला सगळ्या गोष्टी झाल्यात ना, मग पुन्हा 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 या गोष्टी करून आमच्या आयुष्यामध्ये येण्याचं काम काय, असं म्हणत ती आता मुद्दामच इकडे अनामिका नाटक करत कशी काजल चुकीची आहे आणि सांगते की ही काजलनेच त्याला दारू पाजली असेल, हिने त्याला दारू पाजून आपल्या बाजूने वळवण्यासाठी हा सगळा प्रयत्न केला असेल, हीच याला कारणीभूत आहे असं म्हणत ती आता काजलवरती नको नको ते सगळे आरोप करत असते. आता संगीता चिडते, आपल्या मुलीवरती होणारे आरोप संगीताला काही पाहवत नाहीत आणि संगीता या सगळ्यामध्ये आता चांगलीच चिडते. चिडलेली संगीता रागारागात मात्र आता दाराच्या बाहेर येते. दाराच्या बाहेर आल्यावरती लगेचच संगीता एक खाटकन मुस्काटीत ठेवून देते, ती म्हणजे काजलच्या डोक्यामध्ये. काजलच्या तोंडामध्ये मुस्काटीत ठेवून दिल्यावरती आता इकडे संगीता म्हणते, काजे तुला सांगितलं होतं ना की सोहमरावांच्या आजूबाजूला सुद्धा फिरकायचं नाहीये, तरी सुद्धा तुला हे सगळं करायची काय गरज पडली होती?
का सोहमरावांच्या आजूबाजूला फिरकत होतीस असं म्हणत ती तिचं थोबाड फोडते. सोहम अजूनही धुंदीत असतो, त्यामुळे त्याला आपण काजलची बाजू घ्यायला पाहिजे किंवा काजलला सगळेजण बोलतायत आपण तिला समजवायला पाहिजे हे काही त्याला सुचत नसतं. तोपर्यंत कला आता म्हणते, आई अगं तिची तरी बाजू तू ऐकून घे ना, काय करतेस तू? यावरती आता इकडे चिडलेली संगीता म्हणते, मला काही ऐकायचं नाही, हिला इतक्या वेळा मी समजवलंय ना की परत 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 का सोहमरावांच्या मध्ये मध्ये येतेस तू, तुला सांगितलेलं आहे ना की तू हे सगळं करू नको असं म्हटल्यावरती ती काजलच्या थोबाडीत देते. पण त्याच वेळेला आता संगीताला सगळे समजवत असतात, संगीता काही ऐकत नाहीये आणि काजे तुला मी सांगितलं होतं की तू सोहमरावांपासून लांब राहा, पण तुला ऐकायचंच नाहीये ना, तू माझं ऐकलंच नाहीस असं म्हणत ती आता काजलवरती खूपच चिडलेली असते. आणि हे सगळं चालू असताना इकडे अनामिका त्याचा फायदा घ्यायचं ठरवते, सोहम मात्र टुल्लू झालेला असतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच नैना आपला हात साफ करायला येते आणि का ग काजल आमच्या घरामध्ये का भांडणं लावण्याचा प्रयत्न करतेस, तुला माहिती आहे ना तुझ्यामुळे लग्नामध्ये किती गोंधळ झालाय, तुझ्यामुळे या लग्नामध्ये आता आम्हाला मान खाली घालायला लागली, तुझ्यामुळे आम्हाला किती ओरडा खायला लागला आणि त्यानंतर तू आता जे काही करतेस ना ती गोष्ट मला अजिबात पटलेली नाहीये. अगं माझ्या घरामध्ये आता येऊन तू भांडणं लावतेस, जर का सोहमने या आधीच सांगितलेलं आहे की त्याचं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाहीये तर पुन्हा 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 त्याच्या आयुष्यात येऊन आता तू त्याला त्रास देण्याचा का प्रयत्न करते आहेस? यावरती आता तिचं म्हणणं कुणी ऐकतच नसतं की मी हे काही केलेलंच नाहीये किंवा सोहम तिकडे पडला होता, मी त्याला उचलून आणलं, त्याचा माझा काही संबंध नाहीये, हे तिचं म्हणणं कुणी ऐकून घ्यायला तयार नसतं. आणि त्यावेळेला मग आता लगेचच नैना म्हणायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही सगळ्यांनी या काजलला जरा समजवायला पाहिजे. बाबा ही काय वागतीये तुम्हाला समजतंय का? तुम्ही हिच्या वागण्याला खतपाणी घालता, कधीच तिला काहीच बोलत नाहीये. कला आणि ती दरवेळेला बरोबर नाही का? पण आज तिने जे काही केलं ना त्यानंतर मला आता तिचं हे वागणं पटलेलंच नाहीये. का दुसऱ्यांचं आयुष्य बर्बाद करायला निघाले का? आता अनामिका आणि सोहम यांच्या आयुष्यामध्ये ती यायला बघती आहे. मला खरंच कळत नाहीये की इतकं सगळं होऊन सुद्धा तिने या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी केल्या त्या गोष्टी तुम्हाला समजत नाहीयेत का? असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगते, हे बघ काजल, यापुढे आमच्या घरामध्ये संसारामध्ये ढवळाढवळ केलीस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावर ती हे सगळं चालू असताना लगेचच आता इकडे कला येते. कला येते आणि ती आता थांबवायला लागते. थांब ताई, काय बोलतेस तू, कुणाबद्दल बोलतेस तू? तिची बाजू समजून न घेता तिच्याबद्दल बोलायचा तुला अधिकार दिला कोणी? हे बघ, मी काजलला चांगलंच ओळखते. जर का काजलने एकदा सांगितलंय की सोहमला तिचा काही संबंध नाहीये तर ती या सगळ्यामध्ये सोहमच्या सोबत कोणताही संबंध ठेवणार नाहीये. उगाचच तू या सगळ्यामध्ये तिच्यावरती आरोप करू नकोस. यावरती नैना म्हणते, तू तर गप्पाच बस.
सगळ्यांच्या समोर जर का आलेलं आहे की काजलने या सगळ्यामध्ये आता सोहमला दारू पाजले आणि त्याला इकडे घेऊन आलेली आहे, तर तू कशाला मध्ये बोलतेस? यावरती कला सांगते, मुळातच कधीच काजल हे असं काही करणार नाहीये. सोहमच्या बाबतीतच काय, कोणाच्याच बाबतीत असं काजल कधीच करणार नाही. काजल तू बोल, काय आहे ते तू बोल. यावरती नैना म्हणते, अरे वा, तुझा प्रत्येकासाठी न्याय वेगळा असतो ग. मी काही केलं तर ते मी केलंच असेल असं तुझं ठाम मत असतं, पण काजलने काही केलंय तर मात्र तिने काही केलेलंच नाहीये किंवा तिला या सगळ्यामध्ये काही आता हेच नाहीये असं तू म्हणतेस का? नाही नाही, मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाहीये कला. प्रत्येक वेळेला प्रत्येकासाठी तुझा वेगळा न्याय का असतो असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, हे बघ ताई बास कर, आधी तिची बाजू समजून घे तिच्यावरती आरोप करण्याच्या आधी. यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, मला सुद्धा खरेच म्हणणं पटतंय, म्हणजे काजल असं कधीच करणार नाही. आपण काजलवरती आरोप करण्याच्या आधी तिची काय बाजू आहे हे जर का समजून घेतलं नाही ना, तर मला असं वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये आता तिच्यावरती खोटे आरोप करणं चुकीचं आहे. यावरती मग आता रोहिणी बोलते, रोहिणीमध्ये पडते. त्यावरती आता इकडे आबा म्हणायला लागतात, हे बघा बास झालं, बास करा हा वादविवाद सगळा. म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, कुणीही हा वादविवाद करत बसू नका, कारण शेवटी शेवटी ना घरातले वाद आहेत ते घरात होऊ दे. काजल तू पहिली आत ये, आत ये, आपण या सगळ्यामध्ये आता बोलून काहीतरी तोडगा काढूया असं आता आबा तिला म्हणायला लागतात. ज्या वेळेला आबा हे म्हणतात त्यावेळेला काजल घरात येण्याचं नाकारते आणि काजल सांगायला लागते, नाही मी या घराचा उंबरठा नाही ओलांडू शकत असं म्हटल्यावर ती मग आता संगीता म्हणते, हे तुझ्या लक्षात आहे की या घराचा उंबरठा ओलांडायचा नाहीये, मग हे तुझ्या लक्षात नाहीये का की मी तुला काय वचन दिलं होतं ते, किंवा मी तुला काय सांगितलं होतं की सोहमरावांपासून लांब राहायचं. जर या घराचा उंबरठा ओलांडायचा नाही हे वचन तुझ्या लक्षात आहे तर सोहमरावांपासून लांब राहायचं वचन तुझ्या का लक्षात नाहीये असं म्हणत ती आता चांगली चिडलेली असते आणि चिडून ती आता इकडे तिला काही बोलत असते, बोल उत्तर दे, पण काजल काहीच बोलत नाहीये. तिने ऍक्च्युली सांगणं अपेक्षित असतं की कशा प्रकारे सोहम तिकडे आला, बाजूच्या बारमध्ये पीत बसला होता, धडपडत होता म्हणून मी घेऊन आले, पण ती काहीच बोलत नाही. आणि आता संगीता तिला जाब विचारते किंवा संगीता या सगळ्यामध्ये आता काही बोलती आहे ते समजून न घेता ती तडक आता तिकडून निघून जाते. हा सगळा आरोप प्रत्यारोप किंवा तिच्यावरती केलेले घाणेरडे आरोप हे सगळे तिला सहन होत नाहीत आणि त्यानंतर ती तिकडून तडक बाहेर निघून जाते. आणि त्याच वेळेला संगीता म्हणायला लागते, काजे काजे, आणि काजल निघून जाते. काजल निघून गेल्यावरती मग मात्र लगेचच रोहिणी म्हणते, बघितलं बघितलं, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की या सगळ्यामध्ये आता ही काही उपयोगाचं नाहीये. ही मुलगी आपल्याला उत्तर न देता निघून गेली. सरोज वहिनी, तू बघतेस ना म्हणजे काय चाललंय हे सगळं? सरोज वहिनी, तू या सगळ्यामध्ये आता इकडे सगळं सगळं बोल, कारण कसं आहे, ही आता ही एक आपल्या घरात आली, याच्यानंतर दुसरी आपल्या घरात आली आणि तिसरी तिला आपल्या घरात यायला सहजासहजी जमलं नाही तर ती लग्न झालेल्या सुद्धा आता सोहमच्या गळी पडून या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करते. आपल्या घरातली शांतीभंग करण्यामध्ये या खरे कुटुंबाचा किती आणि कसा मोठा हात आहे हे आता तुला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. त्या अनामिकाकडे बघ, तिचं आयुष्य बर्बाद होण्यापासून आता आपल्याला वाचवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तिला अपेक्षित असतं की सरोज बोलेल, सरोज या सगळ्या भानगडीत पडेल. सरोज या भानगडीत पडून मग मात्र आता सरोज काहीतरी तमाशा करेल, जे नेहमीप्रमाणे सरोज करत असते तसं काहीतरी करेल. पण या वेळेला सरोज गप्प बसलेली असते. सरोज काहीच बोलायला मागत नसते किंवा सरोज कुणाचं काही बाजू पण घेत नसते आणि कुणाला काही दोष पण देत नसते. आणि त्यावेळेला रोहिणी मग आबांकडे येते. आबांकडे आल्यावरती रोहिणी सांगायला लागते, आबा बघा बघा आबा, मला तर काही कळतच नाहीये की या लोकांचं चाललंय तरी काय. म्हणजे ही काजल आपल्या सोहमवरती आता डोरे लावते आहे, त्याचं लग्न मूर्ती आहे, तुम्ही तरी बोला आबा काहीतरी. आता रोहिणीची साथ कोणीच देत नाहीये, त्यामुळे हे प्रकरण वाढत नाही आणि त्यामुळे हे प्रकरण तिथल्या तिथे मिटून जातं. ती प्रत्येकाला आता विनवणी करत असते की या प्रकरणात पडा पडा पडा, पण कोणीही तिच्या प्रकरणात पडण्यासाठी नकार देतं आणि त्यामुळे ती आता पूर्णपणे गडबडते. सगळ्यात तिला महत्वाची सरोजची साथ हवी असते, पण सरोजने साथ नाकारल्यामुळे आता हे प्रकरण तिथेच थंड होतं. नाहीतर सरोजने जर का तिची बाजू घेतली असती तर प्रकरण नक्की 100% वाढलं असतं आणि प्रकरण वाढून तिला जे काही हवंय ते अपेक्षित घडलं असतं तिला आणि अनामिकाला. हे सगळं कलाच्या लक्षात येतं आणि आबा मात्र तिला फटकारतात, बाद झालं तुझं हे वागणं बंद कर, सारखं सारखं माहीत नसताना आरोप करणं हे मला अजिबात पटलेलं नाहीये, असं म्हणत आबा तिला चांगलंच फटकारतात. आणि त्यानंतर आबांनी फटकारल्यावरती मग मात्र लगेचच ते प्रकरण शांत होतं. संगीता येते, आबांना हात जोडते, आबाजीराव हे बघा, ह्यात काही चुकलं नाहीये आमचं, आमचा यात काही हात नाहीये, आम्हाला यातलं खरंच काही माहिती नव्हतं. यावरती कला म्हणते, आई अगं तू का हात जोडून माफी मागतीयस, तुझं या सगळ्यात काहीही चुकलेलं नाहीये, तू उगाचच माफी मागायची गरज नाहीये. आबा म्हणतात, हो बहीणबाई खरं बोलते कला, तुमचं खरंच काही चुकलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही हो, आमच्यामुळे या घरामध्ये गोंधळ झाला तर मला बरोबर नाही वाटत आहे. असं म्हणत बिचारी संगीता हात जोडून माफी मागत असते, हात जोडून या सगळ्यामध्ये विनवणी करत असते. आणि संगीता या सगळ्यामध्ये आता हे सगळं करत असताना कलाला खूप वाईट वाटतं, अद्वैतला पण वाईट वाटत असतं.
हे सगळं झाल्यानंतर मग आता कला सरोजकडे येते. सरोज मॅडम म्हणजे रोहिणी मॅडम तुम्हाला या प्रकरणामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत होता, मी पाहिलंय, पण तरी सुद्धा तुम्ही या प्रकरणाला आग न देता शांत करण्याचा प्रयत्न केलात, खरंच तुमचं thank you. यावरती सरोज सांगायला लागते, खरं सांगू तर मला माझ्या घरामध्ये आता वादविवाद आणि हे सगळं नको आहे. मला माझ्या घराची शांती भंग करायची नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा माझं घर आता मला एका शांततेत हवं आहे आणि म्हणून मी गप्प बसलेली आहे, असं आता ती सांगायला लागते. आणि काही झालं तरी घरातली शांती भंग न होण्यासाठी मी हे सगळं केलंय असं ती म्हणायला लागते. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे कला आणि सरोज एकत्र आलेल्या असतात. बरं, तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत जेव्हा बाहेर पडतात त्याच वेळेला आता मात्र इकडे कला आणि अद्वैत जवळ असतात. अद्वैतच्या जवळ कला एकदम केस झटकत येते. अद्वैत म्हणतो, काय करतेस? कला म्हणते, काही नाही. अद्वैत घाबरतो आणि मागे सरतो. मग ज्या वेळेला ऑफिसमध्ये फोनवरती राहुल बोलत असतो, दोघं जण तिकडे पोहोचतात. राहुल गडबडतो, फोन ठेवतो. कला विचार करते, काय घडलं असेल, यांनी इतक्या गडबडीत फोन का ठेवला असेल, नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे. कला शोधून काढणार का? पाहणं रंजक ठरणार.